अरे बापरे, ही गोष्ट तर मी करू शकणारच नाही. आता कसे होणार माझे? मी असाच आहे. मी आता काय करू? लोक काय म्हणतील मला? तो काय म्हणेल? ती काय म्हणेल? हे नेहमी माझ्याच बाबतीत का घडतं? देवाला फक्त मीच दिसतो का? माझं ना नशीबच खराब आहे. आता माझं काही खरं नाही. आता नकोय मला हे आयुष्य. झालं तुमचं विचार करून? अहो, हे विचार नाही तर हे आहेत निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक विचार. आणि हेच नकारात्मक विचार आपली प्रगती थांबवतात. हे निगेटिव्ह विचार आपल्या मनात आले की आपण डिमोटिवेट होऊन जातो. आपल्या मनात काहीही करण्याची इच्छा राहत नाही. आपण तासन तास बसून राहतो आणि काही करण्याची इच्छाच जर झाली तर पुन्हा तेच डोक्यात येतं की माझ्याकडून सगळं व्यवस्थित होईल का? मी हे करू शकेल का? असे सगळे विचार येऊ लागतात. आपल्याला जर आयुष्यात काहीतरी करायचं असेल तर आजच, आत्ताच आपल्याला हे विचार थांबवले पाहिजेत. मुळासकट आपल्या मेंदूतून निगेटिव्ह विचारांना संपवले पाहिजे. हे विचार घालवायचे असतील तर आपल्यालाच काहीतरी केले पाहिजे. प्रत्येकाला आयुष्यात खूप मोठे व्हायचं असतं, प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, काहीतरी करून दाखवायचं असतं, पण हेच निगेटिव्ह विचार आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येतेच. तुमच्याच आयुष्यात वाईट वेळ आली म्हणून रडत बसू नका. उलट वाईट वेळच माणसाला अजून स्ट्रॉंग बनवते. आत्ता वेळ वाईट आहे, पण मी याला सामोरे जाणार अशी भावना आपण मनात ठेवली पाहिजे. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकाच्या नशिबी संघर्ष हा आहेच. असा जगात कोणताच व्यक्ती नाही की त्याला संघर्ष न करता एखादी गोष्ट सहज मिळालेली आहे. आपण फक्त निगेटिव्ह विचारांकडेच लक्ष देतो. आपल्याला काय हवे आहे यावर आपण आता फोकस केला पाहिजे. आपण आपले ध्येय नाही ना विसरलो तर निगेटिव्ह विचार आपल्या मनात येणारच नाहीत. यासाठी आपला आपल्या मनावर ताबा असला पाहिजे. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. मी चांगला आहे, मी चांगला विचार करतो, म्हणून माझ्यासोबत नेहमी चांगलंच होणार आहे. कधी माझ्यावर वाईट वेळ आलीच किंवा अडचणी आल्या तरी मी खचून जाणार नाही. मी नेहमी पॉझिटिव्ह विचारच करणार आहे. मी संकटांना सामोरे जाईल. मी वाईट वेळेतून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधून काढेल. मी फक्त माझ्या कामावर, माझ्या ध्येयावरच फोकस करणार. असे सगळे काही ठरवतो, पण कधीकधी आपली इच्छा नसताना पण वाईट म्हणजेच निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतातच. याला कधीकधी आपल्या आजूबाजूला वावरणारे लोक पण जास्त जबाबदार असतात, कारण ते आपल्याला कधीकधी डिमोटिवेट करतात.
आणि आपण ते काय विचार करतील, ते काय म्हणतील याचाच विचार करून निगेटिव्हिटी आपल्या डोक्यात, आपल्या मनात साठवून ठेवतो. याला एकच पर्याय म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. जे लोक पॉझिटिव्ह आहेत, जे लोक पॉझिटिव्ह विचार करतात, अशा लोकांना आपला मित्र बनवा. अशी माणसे आपल्या आयुष्यात असली की निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येणारच नाहीत. आपल्या फॅमिलीला वेळ द्या, चांगली पुस्तके वाचा, चांगले चित्रपट पहा. यामुळे तुमचे निगेटिव्ह विचार हळूहळू कमी होतील आणि एके दिवशी पूर्णच बंद होतील आणि तुम्ही चांगल्या जीवनाकडे वाटचाल करू लागाल. आयुष्यात तुम्हाला काय हवे आहे, तुमचे ध्येय काय आहे हे निश्चित करा आणि त्या दिशेने वाटचाल चालू ठेवा. कामाचा ध्यास लागला की निगेटिव्ह विचार मनात येणारच नाहीत. काहीतरी मिळवायचं आहे ही जिद्द मनात ठेवा. रोज सकाळी उठून आपल्याला दिवसभर काय करायचे आहे हे ठरवा. यामुळे नक्कीच तुमच्या मनात निगेटिव्ह विचार येणार नाहीत. आणि तरीही कधी असे निगेटिव्ह विचार तुमच्या मनात आलेच तर उठा आणि लोकांना मदत करा. या जगामध्ये खूप लोकांना तुमच्या मदतीची गरज आहे. त्यांना मदत करून तुम्हाला आनंद मिळणार आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहणार आहात. त्यामुळे निगेटिव्ह विचारांना बाय बाय करा आणि आनंदी राहा. चला तर मग आजपासून निगेटिव्ह विचार करणारच नाही असे ठरवूया आणि आपण पॉझिटिव्ह राहूया.